अंकुश भाऊने बऱ्याच जणांना बक्षीस दिलेला आहे त्यातनं कुणी दूध आणणार आहे तूप आणणार आहे किरा तर वाढवायचा असेल तर त्याला खुराकाची मदत करावी लागते खुराकाची यासाठी केस यासाठी सिकंदर लढतोय एका पाया ढेक्या बडावेला महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी आहे पायात रुस्तमेह झालेला आहे आणि काळ्या लांगेचा पोरगा येतो संड्या प्रत्येकाच्या घराघरात पैलवान व्हावा मनोरंजन आणि कर्मणूक म्हणून सिद्धेश्वर करूला पुस्त्या नाही अनेकांची पालक हाय गीता आपल्या पोराला तालमी पाठवा फक्त आता आपल्या पोराला काळाची गरज ओळखा अंकुश भाव काळाची गरज काय आहे तुम्ही ओळखणारे आहे कब्जा येत गेलाय एक तरुण तडफदार कोराला सिकंदर दादा तुमटो दादा संदीप साळुगे पाणीदार सभापती तोडून जाण्याचा प्रयत्न आहे खडा केलेला आहे तोडण्याचा प्रयत्न आहे सिकंदर न मजबूत कब्जा केलेला आहे असा हा खेळ जीना या मरना या हा इस्त्री शिवाय जाना का कुस्तीला वजा केलं तर काय अर्थ आपल्या जीवनामध्ये हे आपले जीण आहे हे जगण आहे आणि हे करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे अर हिटलरी म्हणायचा राष्ट्र बलिशानी नाही त्या राष्ट्रातील तरुण पिढी बलशाली नाही त्या राष्ट्राला जगण्यात अधिक कारण आहे अशा त्या सिद्धेश्वर परिचा मैदाबर खुस्त्या द्या अगदी खांच्या जोडी आणि आता एक नंबरची कुस्ती राहिलेली आहे एक नंबरच्या दोन गोष्टी आहेत पाच पाच लाखाच्या चा। एक चाक की त्याची खासियत की त्याची मास्टर कि याच डावावर त्यानं भारतातल्या अनेक दिग्गजांना मारलेला आहे याच डावावर आणि हाताची एक लंगी घातली हाताची एक लंगी हाता टाळ्या oh! टाळ्या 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 पैलवान सभापती साहेब यांच्या वतीनं माझ्यासाठी उत्कृष्ट कॉमेट्री चालवाय त्याबद्दल मी कुस्ती निवेदक ज्योतिराम वाजे सांगलीकर बोलतोय माझ्यासाठी पाचशे रुपये लक्ष लागणार आहे आणि माझ्या कॉमेट्रीचा सभापती साहेबांनी आयडी सर आतीपासन आमचं सहकार्य आहे पंचायतीनं गाणे चा कस काढलेला आहे नुसत बघून जायचं नाही बँकेत एवढा आहे माझ्या तिजोरीत तेवढा आहे तुमचा बँक मॅरेज आहे का खाली गाय का खाली काम नाही की पंधरा गाडी हवेली माझ बाथरूम आहे एवढा शावर आहे दाताना रोडवर आंघोळ आहे एवढ्या कोटीची गाडी आहे एवढ्या कोटीची भाडे जाताना चार चौघाच्या जा खांद्यावर जायचं आहे कोण घेऊन आलेला नाही कोण घेऊन जाणार नाही कर्तृत्वानं मोठं वा मरावे परी कीर्ती रूपी उरावे बाप एक हजार रुपये आता बदाम लागत बर का सातशे रुपये न तूप झालेला आहे तुमच्या घराण्याला कुस्तीचा वारसा आहे परंपरा आहे एकभार गोरे साहेब सांगलीला कारखान्यावर होते कारखान्यावर अशा कुस्तीत ना डॉक्टर एक देशमुख यांच्या वतीला माझ्यासाठी पाचशे रुपये आलेला आहे आणि कॉमेट्रीचं कौतुक झालेला आहे सिकंदर लढतो होतो कब्जा घेतला मोहोळचा वडील हा लावते मोहोळ पुढे एका डोळ्याचं ऑपरेशन झालं हे दोघे भाव गंगा सुरुवाती बसता मी बघतोय सुरुवाती बसता त्या वडूला आणलं होतं उंची ठाण्याला आणलं होतं पाच पाच सात सात हजार रुपयाला कुस्त्या लावल्या होत्या पाच सात हजार का वर्षात पुढच्या वर्षी तो इतिशेर मारला मधल्या जोडीतली कोण खेळा हा अरे मधल्या जोडीतली कोण खेळाय तयार होईना मोठ्या जोडीतली कोण खेळाय तयार होणार हाती इराणी नावाचं एक फार मोठं वादळ इराणचा पैलवा जागेवर बसला तरी सहा फूट चित्ता उडी मारतो तसा हवी न जाय आता पलीकडं आणि त्या पोराच्या ह्या पोराची कुस्ती लावली आणि सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला सिकंदर ना आणि झट मारत तु वरच्या जुडीतली पोरांना खेळावा लागला या पोरासाठी असा तो काही तो मारण्याचा प्रयत्न धडकावला तब्येत आहे बघा सिकंदरची फशन खाणारे म्हटली का जरा अशाची गरज आहे आहे समाजाला चार चार किलोमीटर आपण चालत आहे शाळेला आता हुंब्यापासून गाडी शाळेच्या गेट पर्यंत जात्या पस्तीस छत्तीसाव्या वर्षी पत्तीसाव्या वर्षी ती ती शोध म्हणून समजा आज चाळीसाव्या वर्षी शरीराचा खुरकुडा झालेला असते कच्चा मजबूत आहे के महाराष्ट्र केसरी गदा खांद्यावर ते त्या पोराच्या महाराष्ट्र केसरीची कुस्ती घेते के रे सिद्धेश्वर कोरोलीला एक वेळ परत एक वेळ बजीरंग बजी ताजे जयकार करा एका तोंडात ना आवाज येणार आहे ना रात्री टायर आहे पुढच्या वेळे मी तुम्ही बुकशीला ओराब अजूनही हात वरती जायच नाही सगळ्यांना सूचनाय बजीरंग बजी ताजे जे काय करा बोरा रंग टाकत आणि बला हनुमान रावणाची लंका समुद्राच्या पलीकड होती आणि किनाऱ्यावर सगळे वानर सेना बसली होती पलीकड जायस तरी कसा सीता माहीचा शोध घ्यायचा तरी कसा हनुमानाला शाप दिला होता आईन टायमाला तुझ्या शक्तीचा विसर परी वांद्राचा राजा जांबवत बसला होता जांबुवत म्हणायला लागला सतराने उड्डाने हुंकार वदनी करी डळमळ भूमंडल सिंधू जळगिनी जा जांबुवताना म्हटल्या म्हणल्या हनुमानानं डोळ सुद्धा वटार कारण हनुमानाच्या भाऊ मध्ये एवढं मोठं बळ होत की हनुमानानं उड्डाण केले ना सिंधूच पात्र देता प्रेम नागर एवढा पलाट्या हनुमान होता ब्रह्मदेवाने वरदान दिला होता कुठला अग्नी तुला धक्क नाही जल देऊ तुला कुठलं पाणी पुढ शकणार नाही असा भेट हनुमान आणि पलाट्या हनुमानाची भलाटी कुस्ती हॅलो त्या घटका भरत का अच्छा तलाट्या हनुमानाची भलाटी कुस्ती काम केलं कुरवलेला अंकुशाब सिकंदर कुस्ती की दीड दोन मिनट निकाल लगते तो, दीड दोन मिनट निकाल लगते तो, पंचाय अगली खरोकर, कु अगली आर पार चाल आर पार या कोई आली करके आता है कोई बजरंग करके आता है या दोनों एक होता है कुस्ती निवेदक कुमेश पाटील सर स्वागत आहे माने कुठं आहे कौतुका सकाळ पासून गावच्या कुस्त्याला सभा घेऊन हिरेन सभा घेऊन कुस्त्या पार पडायला सहकार्य आणि गया कौतुक आहे ग्रामस्थ ग्राम पंचायत विकास सेवा सोसायटी तसेच जय महाराष्ट्र क्रीडा व सांस्कृतिक तरुण मंडळ सिद्धेश्वर गणेश सिद्धेश्वर कुरवारी या सर्वांचं कौतुक आहे माडे गेल्या अनेक वर्षापासून या गावासाठी पहिल्यांदा सुरुवातीला कुसक्या झाल्या एक चा कुचलण्याचा प्रयत्न श्रीकांत देशमुख कुठे आहे शुभ तुम्ही छोटा होता अगदी मला आठवते वरगणी गावातन काढून आणायची इथं पैलवानाचं भागवायचं आणि कुसक्या चालू व्हायच्या कांदिलाल बरोबर का कदिलाल देशमुख आणि यात ना या कुसक्याची पुढे दलणगड झाली इथं महाराष्ट्र केसरी लाडायला लागली टाळ्या करा की जरा गावाला या टाळ्या करा जरा कुडलीला काय होत कब्जा मजबूत केलेला आहे ऑनरण माने,